आज स्वतंत्र दिवस आहे, त्याच्यामध्ये अ, मुलांना सर्व शुभेच्छा देतो आणि आमच्या नरोटे साहेबांचा वाढदिवस आहे, त्यांना पण देतो. आमचे जेवढे पदाधिकारी आहे त्यांना पण देतो आणि सर्वांना आम्ही असं हे आहे की बाबा आमच्या संस्थातर्फे जे आहे ते मुलांना वाटप करायचं आहे, ते तेवढा आमचा बाकी काय.
धन्यवाद सर. साहेब, तुम्हाला आमच्या शाळेतर्फे, आमच्या सर्व मुलांतर्फे आणि सर्व शिक्षकांतर्फे खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर संजीवनी सामाजिक संस्थेचे अध्यक्ष श्री सुनीलजी पवार साहेब यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावं.
नमस्कार.
सत्कार कोणाचा करणार?
माझे मित्र, सहकारी, शाळेचे शिक्षक आणि सगळे विद्यार्थी विद्यार्थिनी, जय शिवराय, जय भीम. मित्रांनो, आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने आपण इथे जे जमा झालो आहे, तो सांगतो का मी पण एक माध्यमिक माध्यमिक शाळेतूनच शिकलेलो विद्यार्थी आहे. त्याच्यामुळे मनामध्ये अशी कुठली संकोच ठेवू नका. तुम्ही एक अ, चिकाटी अशी ठेवा का पुढे जायचे. तुम्ही आपल्या भारताचे भविष्यात. आज आम्ही एक संस्थेमार्फत आम्ही काहीतरी काम करतोय. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने काहीतरी अ, कु- कुठेतरी जाऊन आमच्या संस्थेमार्फत माझे सहकार्य सर्व खूप चांगले लीडर सहकार्य आहेत, माझे सहकार्य करतात मला. आणि तुम्हाला एवढं सांगू शकतो, हे स्वातंत्र्य जे मिळाले आहे, हे जे स्वातंत्र्य जो आपल्याला मिळाले, ज्या ज्या लोकांनी देशाच्या ह्याच्यासाठी स्वातंत्र्यासाठी आहुती दिलेली आहे, त्या सर्व महा महायांना पुरुषांना विनम्र अभिवादन. आणि हा आपलं स्वातंत्र्य जो आहे, ही एक आपली आझादी आहे. ही स्वतंत्र म्हणजे एक आपली आझादी, आनंदाचा दिवस आहे. तर आपण सगळे एकत्र येऊन या आनंदाच्या दिवशी एक असा प्रण अ, निश्चित करता का आपण या देशाचे चांगले नागरिक बनू, अ, चांगले नागरिक बनून एक चांगला सदाचार, एक चांगला आपुलकीने एक कुठेतरी पुढे पाऊल उचलू आणि आपल्या देशासाठी पुढील सगळी वाटचाल जी असेल ती चांगली चांगली माध्यमातून करू आपण. आणि आमची संस्था, आमच्या संस्थेचे संपूर्ण माझे सहकारी आहेत, त्यांचा मी पहिले मनापासून अ, हे आभार व्यक्त करतो. ते नितीन माझे नरोडे साहेब आहेत, अ, डॉक्टर आहेत, राजेश आहेत, शंकर आहेत आणि माझे बाहेर माझ्या बसलेले मित्र सहकारी यांचा पण मी धन्यवाद करतो. आणि तुमच्या शाळेचे जे काही शिक्षक आहेत त्यांचा पण मी धन्यवाद करतो. आणि आम्हाला यायला थोडा एक तास वेळ झाला इकडे यायला, कारण का पंधरा ऑगस्ट असल्यामुळे प्रत्येक ठिकाणी प्रोग्राम होते, आम्हाला यायला खूप वेळ लागला, त्याच्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. पुन्हा एकदा सांगतो, मी पण एक माध्यमिक शाळेतून शिकलेला विद्यार्थी आहे. मनामध्ये कुठल्याही गोष्टीचा संकोच ठेवू नका. तुम्ही इंडियाचे भविष्यात तुमच्यावरती निर्भर आहे. चांगलं काय वाईट काय तुम्हाला घ्यायचं, तुम्हाला प्रिन्सिपल दिलेले आहेत, चांगले शिक्षक दिलेले आहेत. काही अडचण असेल तर तुम्ही शिक्षकांशी बोला. आम्ही आमच्या संस्थेच्या माध्यमातून शिक्षकांच्या आम्ही तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये राहणार. तुम्हाला कुठ- कुठलीही भविष्यात गरज लागली तर संपूर्ण आमची टीम मनापासून काही असेल सहकार्य करण्याची आम्ही ताकद ठेवतो. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद साहेब. नक्कीच ही जी पिढी आहे ती सशक्त भारत नक्कीच घडवणार आहे, याबद्दल वाद नाही. त्यानंतर संजीवनी सामाजिक सेवा संस्थेतर्फे आपल्या शाळेचे मुख्याध्यापक अ, श्री कदम सर यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येणार आहे. तर मी संस्थेच्या सर्व अध्यक्ष, सचिव, उपाध्यक्ष, पदाधिकारी यांना विनंती करतो की त्यांनी सरांचा सत्कार या ठिकाणी करावा.
मान आहे तुमचा, संधी दिली आम्हाला.
रुको, रुको.